तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला शोल्डरपासून सुरुवात करायची आहे. तर इथे शोल्डर मोजून घेऊयात. तर जवळजवळ पाच इंच शोल्डर आहेत. तर हे असे शोल्डर जवळजवळ दंडघेरपर्यंत येत असतात, म्हणून सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला ह्याची शिलाई उसवून घ्यायची आहे. तर गाऊनची शिलाई ही मोठ्या धाग्याची असते, त्याच्यामुळे ती सहज उसवता येते. तर इथे आपण दोन्ही स्लीव असे उसवून घेणार आहोत. जर तुम्हाला गाऊनचे शोल्डर आणि स्लीव कमी करायचे असतील तर ते खोलून घेणं खूप गरजेचं असतं, नाहीतर मग ते व्यवस्थित दिसत नाही. खोलल्यानंतरच आपले स्लीव आणि शोल्डर परफेक्ट तयार होतात. तर इथे मी दोन्ही स्लीव आपले खोलून घेतलेले आहेत. तर माझे चार इंचाचे स्लीव आहेत, त्यामध्ये मी एक इंच शिवण्यासाठी असं पाच इंचाचे स्लीव घेतलेत. तर इथे मी मोजून घेते आपला मुंढा. त्यानंतर पावणे दोन इंचावर मार्क करून समोरच्या मुंढ्याला असा आकार देऊन घेते. दंडघेरचं माप टाकून घ्या, त्याच्यामध्ये जे काही शिवण्यात असेल ते घ्या आणि अशी लाईन आखून आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. तर नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवायची की गाऊन हे लूज लूज असतात, त्याच्यामुळे जे काही तुमचं मार्जिन असेल त्यामध्ये एक्स्ट्रा भरपूर घेत जा, नाहीतर मग ते ब्लाऊजसारखे टाईट होणार. ह्या गोष्टीची काळजी घ्या. तर इथे मी स्लीव आपले कट करून घेतलेले आहेत. आता आपण शोल्डर कट करून घेऊयात. तुमची छाती अठ्ठावीसपासून छत्तीसपर्यंत असेल तर साडेचार इंच शोल्डर घ्या. तर हे आपले बोटनेक असतात म्हणून शोल्डर थोडे जास्ती घ्यायचे. तर इथे साडेचार इंच शोल्डर घेऊन मी खालच्या साईडला असा मुंढ्याचा आकार देऊन घेते. त्यानंतर आपल्याला दोन इंचापासून खाली समोरच्या मुंढ्याला आकार देऊन घ्यायचे. तर हे आपण कट करून घेऊयात. तर समोरचा मुंढा कट करत असताना लक्षात घ्या की खालचं कापड आपलं सेपरेट राहील. तर इथे मी समोरच्या मुंढ्याला सुद्धा आकार देऊन घेते अशा पद्धतीने. तर मी ह्याच पद्धतीने दुसऱ्या साईडचं सुद्धा कटिंग करून घेतलं. त्यानंतर समोरचा गळा मोजून घेऊयात. तर इथे खालच्या साईडला बटन आहेत म्हणून कस्टमरने आपल्याला साडेचारचा गळा ठेवायला सांगितलं आहे. तर इथे आपण अर्धा इंच शोल्डरमधून कमी करणार आहोत. तर शोल्डरची शिलाईसुद्धा लूज असते, त्यामुळे जरी तुम्हाला गळा कमी करायचा नसेल तरी शोल्डरच्या शिलाईवर शिलाई देऊन घ्या, जेणेकरून ते उसवणार नाही. कारण गाऊन हे आपण डेली वेअर करत असतो, त्याच्यामुळे ते शिलाई उसवण्याची शक्यता जास्ती असते. तर आता आपण स्लीव अटॅच करून घेऊयात. तर जो खोल शेप असतो तो समोरच आला पाहिजे, ही गोष्ट नेहमी लक्षात घ्या. तर आपण जिकडे नॉच दिला होता तिथून सेंटरपासून आपण शिलाई द्यायला सुरुवात करूयात. तर एकदापेक्षा थोडी जास्ती शिलाई घ्या, ठीक आहे. त्यानंतर तुमचे शोल्डर अटॅच करत असताना एकदापेक्षा थोडी जास्ती शिलाई घ्या. तर कोणतीही स्लीव असू देत, ती जोडत असताना नेहमी मध्यातूनच सुरुवात करायची, तरच ती दोन्ही बाजूला एकदम व्यवस्थित पुरते. त्याचसोबत आपल्या स्लीवला आकारसुद्धा परफेक्ट येतो. तर अशा पद्धतीने मी दोन्ही स्लीव अटॅच करून घेणार आहे आणि स्लीवला आपल्याला डबल शिलाई करून घ्यायची आहे, ही गोष्ट करायला विसरायची नाही आहे.
तर आपण गाऊन अल्टर करायची आपण सगळ्यात सोपी पद्धत पाहतोय, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण नक्की पहा. तुम्हाला आवडत असेल तर लाईक करायला विसरू नका. तर ह्याच पद्धतीने मी दोन्ही स्लीव अटॅच करून घेतलेले आहेत. एकदम परफेक्ट आपले स्लीव अटॅच करून झालेले आहेत. शोल्डरसुद्धा एकदम परफेक्ट आलेले आहेत आणि स्लीवसुद्धा परफेक्ट अटॅच झालेला आहे. आता आपण आपल्या गाऊनची हाईट कमी करणार आहोत. तर इथे मी गाऊन उलट करून घेतले आणि आपल्या मागील भागाकडून नेहमी हाईट मोजायची असते, तर ही गोष्ट करायला विसरू नका. तर जी काही तुमची हाईट असेल त्यामध्ये तीन इंच एक्स्ट्रा घ्या. तीन इंचापेक्षा तुम्ही कितीही जास्त घेऊ शकता, चार घ्या, पाच घ्या, परंतु तीनपेक्षा कमी घेऊ नका, कारण आपल्या गाऊनला खालच्या साईडला थोडी जाड पट्टी असेल तरच ती छान दिसते. आणि जर तुम्हाला कधी गाऊन कमी जास्त झालं तर ती सो खोलूनसुद्धा तुम्ही करू शकता, त्यामुळे खालच्या साईडला एक्स्ट्राच ठेवा. आता आपण पॉकेट तयार करून घेऊयात. तर इथे मी एक्स्ट्रा कापडपासून पॉकेट तयार करून घेतलं, जे की आपण खालच्या साईडचं कट केलं होतं. तर पॉकेट लावण्यासाठी आपल्याला आपल्या गाऊनच्या उजव्या हाताची शिलाई सोडून घ्यायची आहे, म्हणजे जी आपली उजवी साईड आहे त्या साईडची संपूर्ण शिलाई खोलून घ्यायची आहे. तर शिलाई ही मोठी असते त्याच्यामुळे ती खोलायला इझी जातं. तर मी उजव्या साईडची संपूर्ण शिलाई खोलून घेते, जी की फिटिंग लाईनची शिलाई आहे, ठीक आहे. तर पॉकेट लावण्यासाठी ती खोलणं गरजेचं आहे. तर मी बघताय तुम्ही इथे उजव्या साईडची शिलाई खोलून घेतलेली आहे, इस्त्री करून घेतले व्यवस्थित. त्यानंतर कस्टमरची हाईट कमी आहे म्हणून इथे मी अठरा इंचावर मार्क करते आणि फिटिंग लाईनपासून तीन इंचावर, तर बरोबर अठरा इंचावर मी अशी सरळ लाईन आखून घेणार आहे आणि त्याच्या खाली आपल्याला पॉकेट अटॅच करायचं आहे, म्हणजेच खिसा. तर खिसा इथे व्यवस्थित मी ठेवून घेतलेला आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा जिथे आपण जॉईंट दिलं होतं तिथे मी डबल शिलाई करून घेते आहे, कारण उसवण्याची शक्यता असते म्हणून. आणि एकदा आपला गाऊन रेडी झाला की आपल्याला खिशाला शिलाई देता येणार नाही. त्यानंतर वरची साईड जी आहे तिथे मी एक अर्धा इंच इतपत असं फोल्ड करून घेते, शिलाई करून घेते. तर ही गोष्ट करायला विसरू नका, कारण एकदा काही आपलं गाऊन फिटिंग झालं की आपल्याला ह्या खिशाला हात लावता येणार नाही. त्यानंतर आपल्याला असं सेंटरपासून ठेवून घ्यायचं आहे व्यवस्थित. तर इथे मी टाचणी लावून घेते आणि कडेने आपल्याला सगळ्यात बारीक शिलाई देऊन घ्यायची आहे. तर ह्याच्यावर आपण एकच टिप देणार आहोत, त्याच्यामुळे बारीकच शिलाई घ्या. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर ह्याच पद्धतीने मी आपल्या खिशाच्या तिन्ही साईडला शिलाई करून देते. शिलाई झाल्यानंतर ती लॉक करायला विसरायचं नाही आहे. तुमची कोणतीही शिलाई असू देत, शेवटी संपताना लॉक करत जा. तर इथे मी शिलाई लॉक करून घेतली आणि आपला एकदम परफेक्ट असा पॉकेट अटॅच करून झालेला आहे.
आता आपण छाती मोजून घेऊयात. तर तुमची जी काही छाती असेल त्यामध्ये दोन्ही साईडला दोन दोन इंच शिलाई मार्जिन एक्स्ट्रा ॲड करा आणि जे काही उरलेलं कापड असेल तर इथे चार इंच आहे तर ते आपल्याला दोन्ही साईडला दोन दोन इंच घ्यायचं आहे. तर छातीचं माप सोडून दोन दोन इंच आपण शिलाई मार्जिन घेतलेली आहे आणि उरलेलं जे एक्स्ट्रा कापड आहे ते आपण कट करून टाकणार आहोत, कारण दोन्ही साईडला दोन दोन इंच म्हणजे शिलाई मार्जिन भरपूर झालेली आहे आणि तो खूप घोळ नको व्हायला म्हणून आपण कट करून टाकणार आहोत. छातीच्या इथे दोन इंच, कमरेच्या इथे दीड इंच मार्क करून मी कट करून घेतले. आता उरलेल्या कापडपासून आपण नॉट तयार करणार आहोत. तर इथे मी अठरा इंचाची नॉट बनवून घेणार आहे. तर तुमच्या साईजनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यानंतर त्याची रुंदी ही मी दोन इंच घेणार आहे. तर मी ते सरळ लाईन आखून घेऊन हे कट करून घेणार आहे. तर ह्याची उंची तुम्ही जास्तीत जास्त वीस इंच घेऊ शकता, रुंदी दोन इंच घ्या. तर मी इथे एका वेळी दोन्ही पट्ट्या कट करून घेते आहे. तर दोन्ही बाजूला मी अर्धा अर्धा इंच असं फोल्ड करणार आहे. पुन्हा मध्यातून फोल्ड करून कोपऱ्यावरून आपल्याला शिलाई देऊन घ्यायची आहे. तर गाऊनसाठी नॉट बनवण्याची ही सगळ्यात सोपी पद्धत आहे. ह्याच पद्धतीने नॉट बनवा, आपल्या लगेचच तयार होतात. तर ह्या गाऊनची तुम्ही संपूर्ण अल्टरची शिलाई ही साठ ते ऐंशी रुपये इतपत घेऊ शकता. तर उरलेल्या कापडाचा इथे मी तीन बाय तीनचा चौकोन घेतलेला आहे, तो आपण आपल्या नॉटला अटॅच करून घेऊयात एक्स्ट्रा कापड कट करून. ह्याच पद्धतीने मी इथे दोन्ही नॉट तयार करून घेतलेल्या आहेत. आता आपण नॉट कशा अटॅच करायचं ते बघूयात. तर इथे मी शोल्डरपासून शिलाई देऊन घेणार आहे. तर इथे आपण पाऊण इंच किंवा एक इंच शिलाई घेणार आहोत, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घ्या. तर ही आपली जी फिटिंगची शिलाई आहे त्याच्या बाजूची शिलाई आहे. आपण ही शिलाई झाल्यानंतर आपला गाऊन फिटिंग करणार आहोत. तर शोल्डरपासून खालच्या साईडला आपल्याला सोळा इंचावर मार्क करून घ्यायचं आहे. तर इथे आपण आपल्या not attach करणार आहोत. तर मी आतल्या साईडने असं टाकून घेणार आहे. थोडंसं टोक हे बाहेरच्या साईडला राहू देत. तर ह्यावर आपल्याला डबल शिलाई करून घ्यायची आहे. तर इथे मी पाऊण इंच इतपत शिलाई घेतलेली आहे. ह्याच पद्धतीने आपण खालच्या साईडला म्हणजेच आपल्या संपूर्ण गाऊनला ही शिलाई देऊन घेणार आहोत. आणि ह्याच पद्धतीने मी दुसऱ्या साईडची सुद्धा शिलाई करून घेणार आहे. तर ह्या पद्धतीने गाऊन अल्टर केलात तर अगदी फिनिशिंगसोबत पंधरा ते वीस मिनिटात आपला परफेक्ट गाऊन अल्टर होतो.
तर मी ह्याच पद्धतीने दुसऱ्या साईडला सुद्धा शिलाई करून घेणार आहे. आता आपण गाऊनची बॉटम साईड म्हणजेच आपला घेर त्याला शिलाई देऊन घेणार आहोत. तर इथे मी तीन इंच एक्स्ट्रा घेतलं होतं, तर ते आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आहे. तर तुम्ही कितीही घेऊ शकता, थोडं जास्तीच घ्या. आणि आपली गाऊनची जी बॉटमची जी पट्टी असते ती थोडी मोठ्या साईजची ठेवा. तर इथे मी ह्या पद्धतीने संपूर्ण आपल्या गाऊनला असं फोल्ड करून शिलाई देऊन घेणार आहे. तर शिलाई ही बारीक घ्या, जेणेकरून ती उसवणार नाही, कारण इथे आपण एक सिंगलच शिलाई देऊन घेणार आहोत. तर ह्या पद्धतीने मी संपूर्ण आपल्या गाऊनला शिलाई देऊन घेणार आहे. तर इथे आपण गाऊनला सगळ्यात पहिल्यांदा शोल्डर कमी केले, स्लीव आपले कमी केले, त्याचसोबत पॉकेट लावला आणि नॉटसुद्धा लावले. तर इथे आपली संपूर्ण शिलाई झालेली आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करून नक्की कळवा. Thank you.